मागच्याच आठवड्यात भाजपकडून सोलापूर लोकसभा मतदारसंघासाठी उमेदवार जाहीर केला. भाजपकडून राम सातपुते यांच्या नावाची घोषणा करण्यात आली. या नावानंतर इथल्या राजकारणाला वेगळे वळण लागले आहे. या ठिकाणच्या विद्यमान खासदार प्रणिती शिंदे यांनी भाजप विरुद्ध शड्डू ठोकला आहे. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रणिती शिंदे यांनी त्यांच्या मतदारसंघाचा दौरा केला. यावेळी त्यांनी सर्व धर्म समभाव विचारसरणी असणाऱ्या लोकांना धर्मावर मतदान करायला हे प्रवृत्त करत आहेत. ज्या दिवशी असं व्हायला लागेल त्या दिवशी लोकशाहीला धोका निर्माण व्हायला लागतो, म्हणून जागे व्हा. ते फक्त गाजर दाखवत आहेत. जोपर्यंत काँग्रेस जिवंत आहे तोपर्यंत आम्ही तुमचा आवाज दाबू देणार नाही. मला फक्त एकदा आशीर्वाद द्या, मग बाकी ते टेन्शन माझं राहील. मी ईडी बीडीला घाबरत नाही. मी राजकारणात टक्केवारी आणि सत्तेसाठी आलेली नाही, त्यामुळे माझा त्रास तुम्हाला कधीच होणार नाही, असे प्रणिती शिंदे म्हणाल्या. भाजपने आपल्या देशाला धर्माची आणि जातीची कीड लावली आहे. दिल्लीपर्यंत तुमचा आवाज घेऊन जाण्यासाठी मी ही लढाई लढत आहे. मागच्या 10 वर्षात सोलापूर लोकसभा मतदारसंघावर खूप मोठा अन्याय झाला आहे. भाजपने आपल्या देशाला धर्माची आणि जातीची कीड लावली आहे, असे प्रणिती शिंदे म्हणाल्या. जर 400 पार होणार याबद्दल तुम्हाला एवढा आत्मविश्वास आहे तर एवढी भीती का आहे तुम्हाला? 400 सोडा, मुश्किलने 100च्या पण पार जाणार नाहीयेत, कारण त्यांच्याकडे तसा रिपोर्ट आहे, असेही प्रणिती म्हणाल्या. भाजपवाले उज्ज्वला योजना आणतात आणि मागून पिवळं कार्ड बंद करतात. धान्यच मिळत नसेल तर त्या सिलेंडरवरती काय शिजवायचं? हाथी के दात दिखाने के एक और खाने के एक यांच्या विचारसरणीमुळे सोलापूर आज 20 वर्ष मागे गेलाय, तर आपला देश 50 वर्ष मागे गेलाय. आपल्या देशाला भाजपच्या विचारसरणीने धर्माची आणि जातीची कीड लावली आहे. धर्म जात करून लोकांमध्ये तेढ निर्माण करतायत. आधी आपण असे नव्हतो, असा आरोप प्रणिती शिंदे यांनी केला आहे.